पुढे आपण जाणार आहोत पुण्याला. पुण्याला काय परिस्थिती आपण जाणून घेऊयात. अविनाश, पुण्यामध्ये सुद्धा अशीच परिस्थिती आहे का की पुण्यात काही वेगळ्या अडचणींचा सामना ग्राहकांना करावा लागतोय?
विनोदजी, अगदी जी परिस्थिती आता मुंबईमध्ये आहे तशीच थोडीफार फरकाने परिस्थिती पुण्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. राज्यामध्ये तसं पाहायला गेलं तर दोन कोटी जुन्या वाहनांपैकी केवळ तेवीस लाख वाहनांवरच एच एस आर पी म्हणजे हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बसवण्यात आलेली आहे. आणि आता आपण पुणे आर टी ओकडून जी आकडेवारी घेतली त्याच्यानुसार चोवीस लाख अठ्ठावीस हजार वाहनांपैकी केवळ दोन लाख बासष्ट हजार वाहनांवरच ही हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बसवली गेलेली आहे. मुळात जी परिवहन विभागाने वेगवेगळी तारीख दिलेली आहे, म्हणजे ज्या पद्धतीने सुरुवातीला म्हटलं होतं की एकतीस मार्च, त्याच्यानंतर तीस जून आणि आता पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. खरं तर पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस म्हणजे पंधरा ऑगस्टला सुट्टी आहे, त्याच्यामुळे आजची शेवटची तारीख असं म्हणावं लागेल. आणि वेगवेगळ्या सेंटर्सवर जेव्हा आपण रियालिटी चेक केला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गर्दी होती. वाहनधारक म्हणजे पुणेकर हे मोठ्या प्रमाणावर या सेंटर्सवर जमा झालेले होते. अनेकांना ऑनलाईन रजिस्ट्रेशनच्या बाबतीत अनेक अडचणी येत होत्या, कारण कुठे स्लॉट बुक होत नव्हते. अनेक तक्रारी ह्या ऑनलाईन बुकिंगच्या बाबतीत होत्या. मूळतः ज्यावेळेस ही रजिस्ट्रेशन फी भरली जाते या बाबतीत देखील अनेकदा ही फी ही डिडक्ट केली जाते आणि चुकीच्या पद्धतीने डिडक्ट झालेली फी ही पुन्हा परत देखील येत नाही. अनेकदा मेल करायला सांगतात, मात्र त्या मेललाही उत्तर येत नाही. परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांना देखील अनेक जण भेटले, त्यांनी या तक्रारी नमूद केल्या, मात्र त्याच्यावर देखील कोणतंही उत्तर मिळालेलं नाही. अशा पद्धतीने पुण्यामध्ये अनेक सेंटर्स आहेत जिथे ऑनलाईन बुकिंग केल्यानंतर गेल्यावर बाकीच्या ज्या काही अडचणी येतात, ब्रॅकेट, कारण ब्रॅकेट जे असतं ते फिटमेंटमध्ये बसवण्यासाठी म्हणजे दुचाकी असेल, तीन चाकी असेल, चार चाकी वाहन असेल, त्या फिटमेंटच्या ज्या ब्रॅकेट आहेत त्या मिळत नाहीत, त्याच्यासाठीचा अधिकचा पैसा हा भरावा लागतो. अशा पद्धतीने वाहनधारकांना अनेक अडचणी येतात. त्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी जे सेंटर्स आहेत त्या ठिकाणी हे वाहनधारक म्हणजे पुणेकर इथे गर्दी करतायत, त्यांना ती सुविधा मिळत नाहीये. अनेक जण अजून यापासून वंचित आहे आणि आता ही तारीख पुढे ढकलली जाणार का या बाबतीतली साशंकता आहे. सूत्रांच्या माहितीनुसार नोव्हेंबरपर्यंत ही तारीख वाढवली जाण्याची शक्यता आहे, मात्र अजून देखील आता याबाबतलं अधिकृत विधान हे आलेलं नाही, त्याविषयीचा जी आर आलेला नाहीये. त्याच्यामुळे पुणेकर धास्तावलेले आहेत, कारण दहा हजार रुपयाचा दंड जर भरावा लागला, कारण जर ही नंबर प्लेट बसवली गेली नाही तर लगेचच चालान हे काढलं जाणार आहे आणि त्याच्यामुळे असा अधिकचा दंड भरावा लागणार आहे का? यापूर्वीच अनेक समस्यांना पुणेकर तोंड देत आहेत. ज्या पद्धतीने ए आयच्या दृष्टीने चुकीचे दंड केले जात आहेत, आता हाही दंड पुन्हा माथी मारला जाणार का, अशी सगळे पुणेकरांची प्रतिक्रिया आहे विनोदजी.
अगदी पुणेकरांची प्रतिक्रिया पुरेशी बोलकी आहे, कारण खड्डे एकीकडे आहेत, दुसरीकडे दंड आकारला जातोय आणि त्यातच आता जर एच एस आर पी सरकारने पुरेसा वेळ न दिल्यामुळे लावली गेली नाही तर तो सुद्धा भुर्दंड या लोकांना पडणार आहे.